नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 14 एप्रिल वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 226, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पुणे आवक 2297, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 397, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. वाई आवक 120, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक 85, किमान दर 40, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 460, किमान दर 80, कमाल दर 180, सर्वसाधारण दर 130 रुपये कॅरेट. धन्यवाद.